पहिली कसोटी तीस धावांनी हरलो आणि आता दुसऱ्या कसोटीत आफ्रिकेने भारताला व्हाईट वॉश दिलाय. पाचशे एकोणपन्नास धावांचं टार्गेट आणि आपले वाघ एकशे चाळीसमध्येच ढेर. न्यूझीलंड पाठोपाठ आता आफ्रिकेकडूनही होम ग्राउंडवर मार खायची वेळ आली आहे. एक काळ असा होता जेव्हा सचिन, द्रविड, लक्ष्मण, पुजारा, अजिंक्य आणि भज्जी, जहीर, कुंबळेने टेस्ट क्रिकेटचा एक स्टँडर्ड सेट केला होता. होम ग्राउंड म्हणजे भारताचा किल्ला असायचा. पण आज आज त्याच भूमीवर आपली टीम धडपडते. ही पडझड नक्की कशामुळे? टीम सिलेक्शन की ॲटिट्यूड? जिथे लॉर्ड्स आणि ॲडलेड गाजवायची जिद्द असायची, तिथे आज दोन सेशनमध्येच टीम ऑल आउट होते. दोन दिवस बॅटिंग करण्याची ती जुनी परंपरा आज इतिहास जमा झाली आहे का? भारताच्या या परफॉर्मन्सबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही चूक नक्की खेळाडूंची आहे की मॅनेजमेंटची? कमेंटमध्ये नक्की सांगा.